मुंबईमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, त्यामुळे कुलाबा परिसरात भरपूर प्रमाणात पाणीच पाणी साचलेलं आहे. सखल भागांमध्येही पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर कोलाबा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि त्या दरम्यानची ही Saam टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. संपूर्ण परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचे मात्र हाल होत आहे. वाहतूक कोंडीचा सामना सुद्धा नागरिकांना या ठिकाणी करावा लागतो. मुंबईमधल्या जे जे फ्लायओव्हर परिसरामध्ये पावसाचं पाणी साचलेलं आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. रस्ते वाहतूक सुद्धा मंदावली असल्याचं बघायला मिळतंय. जे जे फ्लायओव्हरवरही मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. रस्ते वाहतूक मंदावलेली आहे. पावसानं मुंबईमध्ये एकच थैमान घातलं असल्याचं देखील आपण बघू शकतो. या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना सध्या नागरिकांना करावा लागतोय. वाहनांच्या लांबच लांब रांगा या संपूर्ण परिसरामध्ये लागलेल्या आहेत. मुंबईच्या हिंदमाता परिसरामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली असल्याचं आपण पाहतोय. हिंदमाता या परिसरामध्ये दरवर्षी पाणी साचतच असतं आणि यंदा देखील हिंदमातामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागतीये आणि जे पायी चालतायत त्यांना सुद्धा गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागते. ऑफिससाठी निघालेले जे नागरिक आहेत, जे चाकरमानी आहेत, त्यांचे हाल झालेले आहेत, भिजतायत ते पाण्यामध्ये. आणि आपण बघू शकतोय अनेक सोसायटींमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. सखल भागांमध्ये खास करून पाणी साचण्यास सुरुवात झाली असल्याचं आपण बघतोय. मुंबईमध्ये पहिल्याच पावसानं थैमान घातलेलं आहे. मुंबईची तुंबई झालेली आहे. मान्सूनपूर्व कामं जी आहेत ती पूर्ण झालेली नाही आणि त्यामुळे त्याचा फटका आता मुंबईकरांना सहन करावा लागतोय.